आज दिनांक 16 मार्च 2025 रोजी यावल रावेर विधानसभा क्षेत्राचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी आज अचानक यावल शहरातील एकात्मिक आदिवासी शासकीय मुला मुलींच्या वसतिगृहाला भेट दिली. त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच वसतिगृहाच्या स्थितीची सविस्तर माहिती घेतली. आमदार जावळे यांनी वसतिगृहात मुलांना मिळणाऱ्या सुविधा, अडचणी आणि गैरसोय याची पाहणी केली. विशेषतः मुलांच्या वसतिगृहात असलेल्या तांत्रिक व्यवस्थापकीय त्रुटीवर त्यांनी प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांच्याशी चर्चा करत वसतिगृहाच्या गैरसोयीकडे दुर्लक्ष करण्यास संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ नोटीस पाठवण्याच्या सूचना दिल्या. या भेटीदरम्यान भारतीय जनता पक्षाचे यावल तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, यावल कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सविता भालेराव, यावल खरेदी विक्री संघाचे अतुल भालेराव, युवा मोर्चाचे भूषण फेगडे, पराग सराफ, शहर उपाध्यक्ष मुकेश कोळी, व्यंकटेश बारी, बबलू घारू यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या दौऱ्यात आमदार अमोल जावळे यांनी विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या सुविधा सुधारण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन दिले. त्यांनी प्रशासनाला निर्देश दिले की वसतिगृहातील विद्यार्थी कोणत्याही प्रकारच्या गैरसोयींना बळी पडू नये आणि त्यांना उत्तम सुविधा उपलब्ध करून द्याव्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.